आपल्याला मर्यादित करणारी एकमेव गोष्ट म्हणजे आपणच. आपला वर्तमान आपला भूतकाळ बदलू शकत नाही, पण भविष्य नक्कीच घडवू शकतो. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. आपण जन्मभर ज्या मी बरोबर राहतो त्याचे स्वरूप आपल्याला कळत नाही. राजाचे सुखसोयी दिसतात, पण त्याने केलेले त्याग, युद्ध आणि परिश्रम दिसत नाही. आपण फक्त भविष्याबद्दल विचार करत राहिलात तर आपण आपले वर्तमान गमवाल. जेव्हा कधी आता नाही होणार आहे किंवा नाही जमणार आहे असे वाटते, तेव्हा हा विचार करा, जर आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, वीर सावरकर उभे असते तर आपण नाही जमणार हा विचार केला असता का? घर किती मोठं आहे याला महत्त्व नसून आपण किती सुखी आहोत हे खूप महत्त्वाचं आहे. इतरांवर नियंत्रण मिळवण्यापेक्षा स्वतःवर नियंत्रण मिळवा, आयुष्य बदलेल. माणुसकी दिखाव्यासाठी नसते, तर ती स्वतःमधल्या माणसाला जिवंत ठेवण्यासाठी असते. दुर्मुखलेल्या सत्यापेक्षा हसतमुख असत्य मानवी मनाला जास्त प्रिय असते. सत्य हे पाहणाऱ्यांच्या व ऐकणाऱ्यांच्या इच्छेचा विचार कधीच करीत नसतं. ते नेहमी जसं असतं तसंच पुढे येत असतं. निखळ हसण्यासाठी आधी तुम्ही तुमची दुःख झेलली पाहिजेत आणि त्यांच्याशी मनमुराद खेळलंही पाहिजे. वयाचा खरं आणि खोटं बोलण्याशी काहीही संबंध नसतो. शेवटी लहान खोटं बोलायला मोठ्याकडूनच शिकतात. मदत करणाऱ्याला कधीच धोका देऊ नका आणि धोका देणाऱ्याला कधीच मदत करू नका. दररोज सकाळी आपल्याकडे दोन पर्याय असतात, झोपून स्वप्न पाहत राहणे किंवा उठून ती पूर्ण करणे. विचार उदात्त असतील तरच चांगल्या कार्याची प्रेरणा मिळते व त्यातून मोठे कार्य उभे राहते. जे स्वप्न आपण पाहतो ते पूर्ण करण्याची ताकद देखील हे विश्व आपल्याला देत असतं, फक्त विश्वास असावा लागतो. गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीच कोणाचा हितचिंतक नसतो हे लक्षात ठेवा. ज्यावेळी तुमचा जन्म होतो त्यावेळी तुमच्यावर प्रेम केलं जातं आणि ज्यावेळी तुम्ही मृत व्हाल त्यावेळीही तुमच्यावर प्रेम केलं जाईल. मधील काळात तुम्हाला असंच चालवून घ्यावं लागेल.